दिलेल्या संख्येचे वर्गमूळ शोधणे. पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी या संख्येचे वर्गमूळ किती? या उदाहरणामध्ये दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी चार हा अंक आहे, म्हणजेच वर्गमुळाच्या एकक स्थानी दोन किंवा आठ हा अंक येऊ शकतो. यासाठी पाठीमागील तक्ता पहा. दिलेल्या संख्येतील उजवीकडील दोन अंक सोडून मिळणारी संख्या एक्कावन्न आहे आणि एक्कावन्नच्या जवळची वर्गसंख्या एकोणपन्नास आहे व त्या संख्येचे वर्गमूळ सात आहे, म्हणून वर्गमुळाच्या दशक स्थानचा अंक सात असेल. आता सात या अंकाच्या पुढील अंक आठ घेऊन गुणाकार केल्यास छप्पन हे उत्तर मिळेल. छप्पन ही संख्या एक्कावन्न संख्येपेक्षा मोठी आहे, म्हणजेच मूळची संख्या लहान आहे, म्हणून एकक स्थानी लहान अंक म्हणजेच दोन घ्यावा, म्हणजेच पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी या संख्येचे वर्गमूळ बहात्तर येईल. धन्यवाद.